नमस्कार मित्रांनो, एवढ्या दिवस आम्ही व्हिडिओ नाही टाकलात कारण अशा काही घटना घडल्या ज्याची आम्हालाही कल्पना नव्हती. मित्रांनो, आमचे बाबांचे दुःखात निधन झाले, अर्थातच आम्हाला सोडून गेले. ही घटना घडायच्या आधी आम्ही गावी गेलो होतो, ज्याच्या काही बाबांसोबत आम्ही व्हिडिओ काढल्या होत्या. त्याच व्हिडिओ आम्ही तुमच्यासोबत शेअर करत आहोत, बाबांची एक आठवण म्हणून. मिस you बाबा. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
तर आपण आता चाललोय कुठं खोरीच्या हॉटेलला. हे भात नाही ना, हे गवत आहेत ना?
हे गवत रे लावले ना ते.
अच्छा, इथं बैल चारायला इकडे आपले मळे आहेत ना इथं पण. बघा इथं आमची पहिली शेती होती, शेती पण आता बंद.
ते कुठे लावले ते रानातला ठेवत नाही ना.
ही शेती पण आता नाही करत भात.
तर रानातला ठेवीत नाही.
एवढ्या वर येतो रानातला.
हम्म, घराच्या कडे फिरतात. वाघ इथं होते दोन सीमेवरती परवा
अच्छा, हे आमचे बाबा सांगते इथे वाघ येतात तिथं.
वाघ यायला.
पहिलं आम्ही इथे शेती करायचो. ही एक मळी, ही एक मळी. आता वाघामुळे शेती पण नाही करू शकत. चला बघू पुढे पुढे काय काय कसं कसं होतंय. एवढ्या एवढ्या पाण्यातनं जायचं होतं.
तो जातो मांग फिरतो तो का हाय माणूस.
आम्ही तर आता नवीन आहे.
चला तिकडे ते हाय
अरे घाबरतो आम्ही बैलांना. आता गावाला राहतो, बैलांना घाबरतोस?
ते का
पट्टू पैसा आता पडवतो.
पाणी
पाणी असेल ना. पाणी बघा किती आहे मित्रांनो, पूर्ण पाय भिजले पाण्यात.
पुढे खाली आता
हे गावकरांचे बैल,
मारतील काय
हे गावकर त्यांचे बैल
मारकुडे नाहीत ना. चला
घाबरतात, बैल मारतायत म्हणून घाबरतोय आम्ही. एवढं वाव वाव वाव.
मला भीती वाटते कसं काय.
अमितची बघा किती पाटी आहे.
हो बाबा
गेला बैल बाय.
<laughs> No, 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 no. <laughs>
बैलच पाठी लागले. हा बघा मोठा बैल, हे बैल आणि आमचा बैल.
हो नानू,
काम नाही तर आलो इकडे गावाला नाही मजा.
नाही सुट्ट्या पडल्या तर आलेले आम्ही.
आता सुट्या कसल्या
असेच दोन दिवस सुट्ट्या होत्या, बोलो बघूया पावसाळ्याचे जाऊन गावी.
इकडे रस्ते वाघ बी असतील इकडे.
बाबा वाघ बाबा वाघांना हाकल होते.
वाघ आहे वाघ, वाघ घेऊन जायला. आणि आमच्या कोण लावत नाही म्हणून जास्त माझ्या गावात आलं दोन तीन.
हा पहिले ह्या मळ्या लावायची इथं, इथे ही मळी, ही मळी, ही मालती मावशीची मळी, हा आंबा मालती मावशीचा, हे सर्व शेती करायची.
पहिले माहितीये काय या झाडाची फणस हे बघ, हे गोतांडीचा फणस फणस आपण चोरायचे.
आता सर्व माणूस मुंबईला गेल्यावर कोण शेतीत नाही.
हे
हा राहुलच्या आईचा फणस, इथे तर पहिलं फणस चोरायला खूप मजा यायची.
राहुल ना, हा इथे का भारी फणस आहे.
हा हावाला गोताडी नाही
गोताडी नाही का फणस.
बाबांबरोबर चल पुढे पुढे.
अरे सगळे पाळले फटाफट.
तर मग कसं आता सर्व मुंबईला जाण्यामुळे हे आता शेतीकडे कोण वळतच नाही, त्याच्यामुळे ती शेती तशीच राहिली.
हे बघ गेल्या वर्षी काय लावली मित्रांच्या
मित्रांनो असा वळणा वळणाचा रस्ता आहे, त्याच्यात पाऊस पण खूप जोरात आहे. अगोदर आम्हाला थंडी लागते.
No, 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 no.
काय स्लिप होते बघ. त्याच्यात मामाची चप्पल घालून आलो, मामाचं रेनकोट, मामाची चड्डी, मामाचं चप्पल. विमल दिसत होती. हा आता आम्ही मुंबईवर चालू गेलो. एक छत्री तुझी राजा. आता आम्ही मुंबईवरून आलो तर आमचं आमचं चालण्याचा स्पीड बघा, एक दोन तीन इथं चालू. आणि बाबा बघा कुठं पोहोचले. चला पुढच्या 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 दाखवतो. चल रे, नको रेनकोट रेनकोट चल.
सर्दी होय.
आणि काय पॉक पॉक कशाला करतो तू? तू नंतर कॅमेरामॅन आहे, पॉक पॉक नाही बोलायचं. असं असं बुलबुल ठिकाणी ना पाय स्लिप होते जास्त. आणि बाकीचे चप्पल बुट काय नाही तिथे पडलं पडलं असं काय नाही. आणि मी सूरज आणि तुमचं असं बोलणार मी इथे.
तर हे बघा इकडे पाणी बघू शकता. हे पाणी आम्ही आता चालू केलं वरून, तिथे ते पाणी एका साईडून दुसऱ्या साईडला जाते. तर ह्या रोडने जातलं. आता तुम्हाला दाखवतो आम्ही पाळणा पद्धत, मासे पकडायची पाळणा पद्धत. चला बघा. आता आपल्याला आपण जातो एका ठिकाणी नवीन ठिकाणी म्हणजे रोवणं, ते आपण सकाळी भाजी खाल्ली ती बघायला. आता बाबा दाखवतो तिथे चला आता. काय ठिकाणी रोवणं? कुठल्या ठिकाणी येतो बाबा रोवणं? असं सर्व ठिकाणी येत नाहीत ना? आणि ते गावच्या माणसांना माहिती असतं की कुठं रोवण येतं कुठं नाही. आता त्यांना माहिती आहे, मी बघितली होती. चला बघू कुठे येतं. मला तर रोवणाचा आता पता पण नाही माहिती काय असतं.
तो ह्या साईडला हे आहे.
एक व्हिडिओ दाखवा, मी नको चालतो चालू नको करू. एक व्हिडिओ दाखव. बाबा आतमध्ये गेले, ते बघतात त्यांची जागा कुठे आहे रोवणाची. आपण पण जातो. काय
छत्री अडकली अमितची, काट्यामध्ये अडकले सगळे. निघाली काय?
तर बंधाऱ्याच्या साईडला हे बघा आम्हाला काय भेटलंय.
दोन कोके भेटले.
हे आहेत मासोळी कोके.
अजून आहे आतमध्ये भरपूर आहे.
अजून आतमध्ये पण खूप आहेत, पण हे आम्ही फेकून देतो. हे बघा अशा प्रकारे हे कोके या बिनविषीवर लागतात. चला पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. कुठे जायचं? खाली जायचं?
पाण्यामध्ये.
कशी आहे मित्रांनो, हा मगाच बघितला ओढा आपण, आणि या ओढ्याच्या साईडला बघा ही छोटीशी विहीर आहे इथे, छोटी म्हणजे खूप मोठी, आणि पाणी बघा किती स्वच्छ आणि सुंदर आहे या विहिरीचं. हेच पाणी वरती हेच जातं ना आम्ही गावाला, हेच पाणी वरती पिण्यासाठी वाडीला, गोरेवाडी या गावाला जातं.
हा पिण्यासाठी.
हे जल जीवन मिशन योजना, मऊ संगमेश्वर साखरपा खुर्द मुपोंग पोस्ट योजना करते, पंप घर इथे दिलेलं आहे.
बाबा तिकडे गेले.
आणि हे विहीर मासे असतील ना अमित विहीर, जिल्हा परिषद.
हा बाबा
ठीक आहे. अरे बाबा कुठे गेलेत आमचे? तर मित्रांनो हा पाण्याचा लोट बघा किती आहे, आणि आम्ही आलोय पाण्याच्या आतमध्ये, एक रस्ता क्रॉस करतोय.
पण सांभाळा. पाणी आलंय, पाणी आलंय आता जरा.
हा वरती पाऊस लागला वाटतं, आणि इकडे बाबांनी हे क्रॉस करतात.
हा इकडे ये, इकडे शॉर्टकट ये. चपला सांभाळा, चपला पाण्यात जाते.
आम्ही हा
आमचे बाबा घेऊन आले आम्हाला इकडे. पाणी किती आलं, एकदम खदूळ खदूळ आलं.
चला फायनली आमचा रस्ता क्रॉस झालाय.
मासा चढतोय बाबा वर.
पकड. तर आता आपण बघू, बाबा बोलतात कुठे चढणीचे मासे, म्हणजे पाळणा बघायला भेटतो, पाळण्यात पकडण्याचे मासे दिसतात. ते मासे आयुष्यात वैतागलो असं पण पावसामध्ये, म्हणजे आम्हाला रोणं नाही भेटले ना काय मासे भेटले. तर बाबा घेऊन चालले. आम्ही एवढे आठ आता तेवीस ते पंचवीस वयाचे असं आम्ही थकलो, आणि हे बघा सत्तर ते बहात्तर वयाचे असं अजून थकले नाहीत माणूस. ऐ शपथ. चला बघू, पावसानं तर एकदम सुरुवातच केला नाही जास्त, बाबाचं नावच घेतलं.
आलं आपलं केलं दोन तीन.
ते तिथे जास्त रानवट आहे, तर बाबा बोलतात तुम्ही येऊ नका, मी जाऊन बघतो. सकाळी नेला नाही होते इथले, तर आता आहेत काय बघतायत, बघू आता थोडा वेळ करू आपण. असं पण झाडं झुडपं जास्त आहेत तर आतमध्ये आपल्याला पण जमणार नाही जायला. ठीक आहे, बघू आता वेळ करू. मित्रांनो पहिल्यातली माणसं मध्ये पाऊस छत्री नव्हती तर अशा प्रकारे पहिल्यातली माणसं पाऊस म्हणून जाते.
मटण
चला कुठून जायलाय? चालू करा. इथून कुठून जायलाय?
बाबा इथं आहे, इथं आहे.
रस्ता कुठे आहे?
हे बघ वाट.
तर मित्रांनो आपण आता आलो फायनली आपल्या पाळण्यात होतं. पाळण्याचं पाणी पण खूप आहे, तर बघूया आता मासे चढल्यात की नाही. हो का? हा कुठे आहे?
हे.
हे वरून पाणी आलेलं इथे आम्ही अडवलंय, या साईडने पत्रा लावलाय. खालच्यासाठी तुम्हाला दाखवतो पाळणा म्हणजे काय तो. आणि काय करा तिथे खाली इथे तर हे बघा, अमित छत्री पकड जरा, बंद कर. बघा अशा प्रकारे पाळणा आहे हा इथे. मग मी आधी उतरतो. हा बघा हा पाळणा आहे. या पाळण्यात हा बघा हा आहे पाळणा, वरनं पाणी वाहतंय. त्या पाळण्या पाळण्यात एक पण मासा नाही भेटला आम्हाला. काय एक मासा नाही भेटला, ना एक आम्हाला रोवणं नाही भेटलं, काहीच नाही भेटलं. तर बघू आता पुढे काहीतरी बाबा बोलतात काहीतरी करायचं. काय करायचं बोलतो बाबा? कुठे जायचं आता?
नवीन जागेवर.
आता नवीन जागेवर जायचं, नवीन स्पॉट आहे, तिथं काय भेटतं का बघू. नंतर आपलं आल्या घरी कशी जायला लागणार आपल्याला. खूप वैताग, पाऊस तर थांबत नाही. बघा पाऊस किती आहे, बघा किती उशीर लागतो, पाऊस थांबायची तर वाटच बघत नाही. तर आता दुसरी एक जागा आहे आपल्याकडे, तर त्या जागी रोवणं बघू आपण भेटतात का, नाहीतर आपण आपल्या आता घरी जाऊ. लास्ट पर्याय आपल्याकडे काय राहिलंच नाही.
एक पण नव्हता, एक पण नव्हता मासा. आता तर सीझन गेला चढायचा.
आता वाटतं मासे चढायचा सीझन गेला असेल, आता मासे उतरतातच.
मला वाटलं पाळण्यात मासे चढलेत काय.
पाळणा तो काढ आता, खांद्याची तुला झोपवायला लागणार आहे.
इथं पहिला रस्ता होता, इथनं ट्रक यायची.
रस्ता आहे इकडनं इथं सामान दोघं मी तर ह्या रस्ते
जुना रस्ता ना,
वाळू इथनच नेली ना बाबा ह्याच रस्त्यात.
हम्म
तुमचा ब्रेक कसा लागला तुमचा एवढा उतार आहे ना?
आता कुठं जायचंय बाबा?
चाललो गुंडाळल्यावर गुंडाळल्यावर तिथे
हा,
तलाव तलाव
राहून एक ठिकाणी आहे ते बघू, त्याला की पुढे तिथे मारा, तिथूनच वर जाऊया.
तळ्याच्या इथं. तिथनच घरी.
हो तिथून
तळ्याच्या इथं मासे चढतात की
सुरुवातीला करून किती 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 आहे
चढले होते.
सागर कुठे असतो?
सागर काय माहित
सागर कुठं यांच्या आता होता इकडे आता तिकडे भातावर कुठेतरी आहे, कोणतरी ठेवला नाही
कोणच्या भातावर,
भातावर भातावर कामा कामाला कुठे करायला कोणी काम करत नाही ते एकच कला आता करायला
घाटावर आहे होय.
सगळं बाबांना दिसलं इथं. आता एवढं आम्ही शोधल्यानंतर हा बघा, हा पहिला आम्हाला एक हा भेटला. काय याला बोलतात रोवना. हा बघा अशा प्रकारे रोवना असतो. आणि याची भाजी म्हणजे मटन पेक्षा भारी.
हम्म पण भेटली पाहिजे एवढी भेटली गवतात बाबा मोठी आता बघू काय.
हम्म
हा बघ ना तिथे आजूबाजू आजूबाजूला ह्या स्पॉटला माहिती नाही.
बघू शकता पूर्ण हिरवगार जंगल, पूर्ण झुंड.
हा एवढा पूर्ण बघ तुला तुमच्या तिथून चालत होतं तिथे पुढेपर्यंत.
तर या रोडने आपण आता तल्यावर चाललोय. इथे पहिले दुर्गा माता देवी विसर्जन होते, तो खाली बेडूक होता. हे तलाव आपण पावसामुळे जास्त भरला असेल तले, ओव्हरलोड झाला का ते तुम्हाला माहिती नव्हतं बघा.
ओव्हरलोड झालं.
हो रे हो, इथे इथे आमचे व्हिडिओ पण आहेत, आम्ही इथे आंघोळीला येतो पहिले. ते बघा तले, हा बघा या रस्त्यामध्ये इथे रिक्षा चालली बघा, थेट रिक्षा गावात जाते. अरे इथे तर इथे एंट्री होती, एंट्रीलाच कुठे आहे
मोर ब मोर ब मोर ब हा
कुठे मोर
हा काय
तळ्यावर
काय मोर
वरती काय आता?
तो बघ ना.
ताव अजून हाय वर.
हा चल चल तिकडे चल, तिकडे तिकडे दाखवते. इकडे इकडे लवकर.
काय मोर?
तू दाखव तळ दाखव. ताबो ताबो डोकं बघा.
हा तो बघा, तो बघा मोर. मी झूम करतो तुम्हाला, एक तिथे मोर आहे.
ताव ताव डोकं आहे.
अमित, इथं खड्डा आहे.
नाही
चल तिकडे झूम कर, झूम कर. तो बघ इथनं क्लिअर दिसतोय. आकाश आकाश
हा माझं तळ्यात दाखवतो.
तळ.
हे तळ आमचं. हा बघा मोर, तुम्हाला दिसतोय का माहित नाही, पण मला पण अजून काय दिसत. हा बघा हा मोर, हा मोर.
तुला दिसणार होता आता.
अच्छा आता दिसतोय. हा बघा मोर. हा बघा.
चल चल चल, मोर जवळ जाऊ चल.